आजी राहिल्या का?
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
या. बस, आहे जागा.
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्था माझी आई, मजला ठाव द्यावा पाय, द्यावा पायी.
तिकडे बसा कोपऱ्यात.
स्वामी समर्था माझे आई, मजला ठाव द्यावा पायी. स्वामी समर्था माझे आई, मजला ठाव द्यावा पायी.
तयार राहिलं.
समर्था माझे आई, मजला ठाव द्यावा पायी.
हो का? हां, मी पाणी आणते.
स्वामी समर्था माझे आई, मजला ठाव द्यावा पायी.
बघू आजी.
स्वामी समर्था माझे आई, मजला ठाव द्यावा.
आज नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आम्ही सगळेजण आलो आहे शांतीबन वृद्धाश्रमात. तिथे तर मी रोजच येत असते, पण आज आहे गुरुपौर्णिमा आणि हे सगळे आमचे तुमचे सगळ्यांचे गुरु आहेत, कारण ह्यांच्यापासूनच एक नवीन सृष्टी पाहायला मिळाली. आणि आज गुरुपौर्णिमेनिमित्त दरवर्षी वृद्धाश्रमामध्ये आम्ही सगळ्या आजी आजोबांचे पूजन करत असतो आणि त्यांची रोजच सेवा करतो. पण आज स्पेशल डे आहे आणि गुरुपौर्णिमा आहे, तर आज विनीताताई गोखले आले आहेत, अबोली आली आहे. तर आम्ही आज सगळ्यांचे म्हणजे पूजा करणार आहोत, सगळ्यांचे चरणाची पूजा करणार आहोत, सगळ्या आजी आजोबांची. तर तुम्ही कंटिन्यू हा व्लॉग बघा आणि कसा वाटला नंतर सांगा नक्कीच, कारण आज त्यांना पण एक सगळ्यांना तर माहिती गुरुपौर्णिमा आहे, पण काहीतरी स्पेशल आणि एक प्रत्येक आपल्या मुलामुलीच्या आठवणीमध्ये असतो. तर हे सगळे आमचेच मायबाप आहे, सगळे आपल्यांचे मायबाप आहेत. तर त्यामुळे म्हटलं आज चला एक त्यांची पूजा करूया, कारण आजचा दिवस येणं खूप भाग्याचा दिवस आहे आणि ह्यांची पूजा करायला मिळणं हे पण खूप भाग्य मोठं लागतं यासाठी. तर आमच्या भाग्यात आहे सगळ्या आजी आजोबांची सेवा करणं. तर आज आम्ही पूजा करणार आहोत सगळ्यांच्या चरणाची. आपण बघूयात. गोखले काका आज गाणं म्हणणार आहे, ते स्वतः सिंगर म्हणजे गाणं शिकतायत सध्या, पण म्हटलं आम्ही पूजा करता करता तुम्ही तुमचं गाणं ऐकवा सगळ्या आजी आजोबांना. काका गाणं गायलं तरी सुरुवात केली तरी चालेल.
पण एक आपलं मराठी भक्ती सादर करतो.
चला आपण सुरू करूया. या तुम्ही पण पूजा करायला.
फिरत्या चाकावरती देशी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार.
तुम्ही फुलं व्हा, मी पाणी वाहते. तू ओवळ, एक एक करूया स्टेप बाय स्टेप. मग तुम्ही ओवळता पायांना.
माती पाणी उजेड वारा, तूच मिसळशी सर्व पसारा. माती पाणी उजेड आकारा, तुझ्या घटांच्या उतरंडीला नसे अंत ना पार, तू वेडा कुंभार विठ्ठला. प्रत्येकाचे दैव वेगळे, घटाघटाचे रूप आगळे, एकाचे दैव वेगळे, तुझ्या विना ते कोणा न कळे.
हा मग तसं
मुखी कुणाच्या पळते लोणी, कुणामुखी अंगार. तू वेडा कुंभार विठ्ठला, तू वेडा कुंभार, तू काय लोणी वेडा कुंभार विठ्ठल, तू वेडा कुंभार विठ्ठला, तू वेडा कुंभार.
पाय पुढे, पाय जवळ,
धन्यवाद. दुसरे एक सादर करतो. देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवा आता उघडदार देवा. देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवा आता.
पाय पुढे करा आजी.
हे कर्तव्याचे माप, दुष्ट दुर्जनाची कैसी घडे लोकसेवा. उघडदार देवा आता उघडदार देवा. अपराधांचा तोल सा, देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघड बैठो. चलने वाला मंजिल पाता, बैठा पीछे रहता.
तुम्ही आमचे गुरु आहेत.
धीरे धीरे चल कर कछुआ, देखो बाजी मार.
या या या. नाही नाही, या, चला बसा.
चलती तारे चलते, चांद रात भर चलता है. किरणों का उपहार बांटने सूरज रोज निकलता है. हवा चले तो तू मन को मारे मत बैठो, आगे आगे बढ़ना है.
जय श्रीराम. नाही नाही, अहो काय आराध्य काका, गुरु आहात, छू नका.
मला छेवू नका.
का बरं? एक पाय, एक पाय,
एकच पाव आहे.
एक ही पैर का करना है मुझे. ऐसे आगे लीजिए थोड़ा सा.
गजरच घेऊया ना, गजरच घेऊया स्वामींना. हां, म्हणजे आणि गुरुवार पण आहे.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय Swami Samarth.
Thank you.
Maharaj Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Sadguru Swami Samarth Jai Jai
लवकर लवकर लाव.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
ते पण आणि हे पण. आहे ना त्यातलं थोडंसं.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. स्वामी हो.
स्वामी. आज गुरुपौर्णिमेनिमित्त सगळ्या आजी आजोबांची सेवा करायला मिळाली. त्याचसोबत विनीताताई गोखले ज्या स्वामी भक्त आहेत, अबोली दीक्षित काका पण नुकतेच आले. आज त्यांना आम्ही इन्व्हिटेशन दिलं होतं की आज आम्हाला तुम्हाला एक सन्मान द्यायचा आहे आणि तुमची पूजा झाली पाहिजे आणि आमच्याकडनं तुम्ही सेवा रोजच करता स्वामींची, पण आज आम्हाला तुमची करायची होती. आणि आज सहजच फोन झाला आणि ते पण यायला निघाले, ते म्हटले मी तिकडेच या. तर अशा प्रकारे आज आम्ही सगळ्या गुरूंची सेवा केली आहे. खूप छान वाटलं सगळ्या आजी आजोबांसोबत ही सेवा करायला.
आणि सगळ्यांचे आशीर्वाद खूप मोठे आहेत. त्यानंतर ह्या आहेत विनीताताई आणि सगळेजण रोज वृद्धाश्रमात सगळ्या आजीआजोबांची सेवा करतात. माझ्या सासूबाई आहेत, माने काकू आहेत, त्याच्यानंतर आमच्या ऑफिसमध्ये जे मॅनेजमेंट बघतात मनीषा मॅडम आहेत. तर आज म्हटलं ॲज अ सिनियर सिटीजन्स, त्याच्यानंतर ते आपल्यापेक्षा एजने मोठे आहेत, तर ते गुरुच आहेत. तर रोज शांतीबनमधल्या सगळ्या आजींची सेवा करतात, म्हटलं आज आपण करावी. तर अशा प्रकारे आम्ही गुरुपौर्णिमा खूप छान प्रकारे साजरी केली. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.
मला नको काका, असू द्या. हो नाही, खूपच.
त्यांची मी नेहमीच सेवा करते, तर आज माझी करावी. तिला नको म्हणत असताना तिने आज मला खरं असं फार वेगळं वाटतंय काहीतरी सेवा करून घ्यायला, कारण सेवा करायची इच्छा नेहमी असते आणि आज मी सेवा करून घेतेय. आणि आमचे आराध्य काका मगासपासून म्हणतात मला तुमची पूजा करायची आहे. मी काही देवता नाही आहे, शेवटी ती स्वामींची कृपा आहे, ती माझ्याकडनं सेवा घडती सगळ्यांची.
आपण ताट घेऊ.
Thank you Aboli.
बसा 2 मिनिटं बसा.
लवकर लग्न हो.
हे घे फुलं पाकळ्या टाका. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके
शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते.
नारायणी नमस्ते, नारायणी नमस्ते.
Thank you, खूप छान वाटलं. Thank you Jyoti.
ते मावशी राहिली.
ओ यस ओम, धन्यवाद,
ए आण ते ओवळायचं कुठे ते? इकडं आण लवकर.
धन्यवाद.
विष्णू महेश्वर सामोरे बसले मला ते दत्तगुरु दिसले रुक्मिणी माता. आई साहेब सुखी राहो, सुखी राहो, सुखी राहो.
असेच आशीर्वाद सगळ्यांचे कायम पाठीशी राहू द्या आणि असेच सगळेजण सोबत राहा.
सोबत असेच राहणार आहो.
देणं, आंघोळीला पाणी देणं, कोणाला काय हवंय नकोय, म्हणून आज आम्ही ह्यांची सगळ्यांची सेवा करतोय आणि सेवापेक्षा म्हणजे पूजा करतोय, त्यांचं पूजन करतोय, कारण आज गुरुपौर्णिमा आहे. आणि
सेवा तर रोज चालू आहे हो, सेवा
सेवा,
सन्मान सन्मान त्यांचा.
तर रोज चालू आहे.
सन्मान, आदर आणि निमित्त आहे गुरुपौर्णिमेचं.
ज्योती हळू.
टाकशील त्यांच्या पायावर.
सगळ्यात जास्त सगळ्यांनी सुमनताईचं करा, सगळ्यात जास्त सगळ्यांनी सुमनताईचं करा.
हो.
हा सुमनताई, सुमनताई
त्यात अगदी अन्नपूर्णाचं.
फर्स्ट. अन्नपूर्णा अन्नदाता भव.
मावशी सविता मावशी.
अशा प्रकारे आज आम्ही गुरुपौर्णिमा साजरी केली, हो की नाही? छान वाटलं ना? छान वाटलं का? आवडली गुरुपौर्णिमा आजची साजरी केलेली आपण?
अबोली हे घ्या बोली.
त्यांना करून द्या ना, त्या ताईला करून द्या.
आणि आमचे हे संतोष सर गायकवाड सर रोज सगळ्यांची सेवा करतात, त्यामुळे आज असं ठरवलं सगळ्या आजी आजोबांनी त्यांची सेवा केली पाहिजे. चक्क खरवंडीकर काका त्यांची पूजा करतात की मुलाची पूजा पण करणं गरजेचं आहे, मुलगा ह्या नात्याने. आणि खरवंडी काकांनी संतोष सरांना मुलगा मानला आहे, म्हणून ते अगदी पटकन उठून आले, चला मला सेवा करायची आहे.
बापरे, छान बघतच असते. हे घ्या पाकळ्या. सावकाश. केळ थांबा थांबा, केळ देते. दिव्या ना ताई.
तुम्हाला मुलगा भेटला नाही का बाबा?
हो हो.
ह्या जन्मी.
काका बघा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये
अन्यत्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते.
नारायण.
आता बघा, सगळ्यांना बरं वाटलं.
<laughs> पुन्हा एकदा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. दीक्षित काका, कशी वाटली वृद्धाश्रमातली आमची गुरुपौर्णिमा?
आज योगायोग म्हणजे गुरुवार आणि गुरुपौर्णिमा.
कोण आले?
दीक्षित काकांचे डोळे भरून आले, कारण काही वर्षांपूर्वी त्यांची आई आपल्या इथे होती कोविड काळामध्ये, आणि त्या गेल्यानंतर म्हणजे कोविड बरा झाल्यानंतर, पण त्यांनी कोविड असताना त्यांच्या आईची खूप सेवा केली. म्हणजे कोविड झाला असताना त्यांच्या हात चेपण्यापासून तिला आंघोळ घालणं सगळं त्यांनी केलं, त्यामुळे त्यांना आत्ता खूप असं.
विषय सगळ्यांना झाला, पण मला कोविड नाही झाला, एवढं सेवा करून सुद्धा. म्हणून म्हणतो की स्वामी ही स्वामींचीच कृपा आहे.
स्वामी कृपा, स्वामी कृपा खरंच आहे. स्वामीचे अनुभव. स्वामी हो, स्वामी हो. आणि आम्हाला बोलवा. इथेच देऊ पार्टी.